राज्याच्या राजकारणातून बातमी येत आहे. शिंदे गटाला सकाळीच एक जबरदस्त झटका भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला दिलाय बडासा झटका. शिंदे गटाचे अनेक मंत्री हे अडचणीत येणार. SIT चौकशी सुरू. हे प्रकरण शिंदे गटाला बोहणार. शिंदे गट संपवायच्या हालचाली भाजपाने सुरू केल्या आहेत का, अशी जोरदार चर्चा सुरू. शिंदे गटाला संपवण्याच्या तयारीत भाजपाने आता ही SIT चौकशी सुरू केली आहे का? यामध्ये नेमकं काय भेटेल आणि यामध्ये कोणकोणते मंत्री आहेत की जे फसू शकतात, त्याची आपण सविस्तर माहिती घेऊया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण बघणार आहोत नेमकं कोणत्या मंत्र्याला भाजपाने SIT स्थापन करून शिंदे गटाला व त्या मंत्र्याला अडचणीत आणलेलं आहे. सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून भाजपा आणि शिंदे गटात जे काही सख्य राहिलेलं दिसत नाही. अनेक वेळा शिंदे हे नाराज होतात तर भाजपा ही त्यांना काही करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असते. ज्यावेळी शिंदेंनी मनोज जरांगे पाटील यांच्याद्वारे देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यातून सुद्धा मार्ग काढला आणि आता शिंदे गटालाच संपवायच्या तयारीत भाजपा दिसत आहे. त्याचंच पहिलं पाऊल हे भाजपाने उचललेलं असून SIT स्थापन केली आहे. 5,000 कोटींचा घोटाळा हा राज्यात गाजला होता. त्यामध्ये शिंदे गटाचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचं नाव देखील पुढे आलेलं होतं. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा मुद्दा विधानसभेत तसेच रस्त्यावर सुद्धा मांडला होता आणि संजय शिरसाट यांचा या 5,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्यामध्ये नाव आहे असं त्यांनी पुरावे देऊन सांगितलं होतं. त्यामुळे भाजपाला आता शिंदे गटाकडून मुद्दाच पाहिजे होता आणि तोच मुद्दा भाजपाला मिळाला. वन विभागाची हजारो एकरची ही जी जागा होती ती संजय शिरसाट यांनी सिडको अध्यक्ष असताना एका कुटुंबाला दिली व ती 5,000 कोटींची जागा अशीच दिल्याने तो सर्वात मोठा घोटाळा आहे आणि त्यामध्ये अनेक जण सामील आहेत असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. त्यामुळे वन विभागाची ही जमीन आता ती कशा प्रकारे दिली याची चौकशी SIT द्वारे होणार आहे. यामध्ये सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांचं नाव पुढे आलं होतं व आता ते अडचणीत येऊ शकतात. संजय शिरसाट हे मंत्री झाल्यापासून अनेक वादात आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचं सुद्धा नाव खराब होत होतं. त्यामध्येच आता या 5,000 घोटाळ्यांची चौकशी झालीच पाहिजे अशी जोरदार विरोधकांनी मागणी केली होती. त्यामुळेच आता ही SIT चौकशी लागणार आहे. त्यामुळे शिंदे गटाचे हे मंत्री यामध्ये सामील असल्याची शक्यता आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांचं तर नाव आलं, परंतु यामध्ये अजून कोणते बडे नेते सामील आहेत याची सुद्धा चौकशी झालेली दिसत आहे. त्यामुळे आता पुढे अनेक मंत्री यामध्ये अडकलेले दिसतील. त्यामुळे शिंदे गटाला सत्ता असताना सुद्धा असं भाजपा जाणून बुजून अडचणीत आणत आहे का, अशी चर्चा आहे. त्यामुळे शिंदेंना आता जोरदार धक्का बसलेला आहे. अशीच चौकशी अनेक घोटाळ्यासंबंधित एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत सुद्धा येऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या 5,000 कोटींच्या घोटाळ्यामध्ये अजून कोणाचं नाव असू शकतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.